श्री स्वामी समर्थ. एक आई एकटीच तिच्या दोन लहान मुलांना सांभाळत होती. घरची परिस्थिती फार बिकट झाली होती. मुलांना धड शाळेतही जाता येत नव्हतं, कारण तितकेसे पैसेच शिल्लक राहिले नव्हते. खूप रडायची बिचारी, पण काही पर्यायच नव्हता, कुणाचा आधारच नव्हता. एक दिवशी असंच ती शांत एकटी बसली होती. त्यावेळी समोर स्वामींचा फोटो होता. ती स्वामींशी बोलू लागली आणि म्हटली की समर्था, आता तूच सांग बाबा, मी काय करू, किती आणि कसं करू, कसं हे सगळं बदलू आणि माझ्या मुलांना मी चांगलं घडू. अशीच रडत रडत ती झोपी गेली. तेव्हा तिच्या स्वप्नामध्ये श्री स्वामी समर्थ आले आणि तिला म्हटले की आम्ही ताकद देणारे कोणीच नाही, ताकद तुझ्यात अगोदरपासूनच आहे आणि त्याचीच आठवण करून देण्यासाठी आम्ही तुझ्यापर्यंत आलेलो आहोत. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती सकाळी उठली तेव्हा तिला एक वेगळीच ताकद जाणवली. समस्या त्याच सगळ्या काही होत्या, पण तरी सुद्धा ती त्यांच्याकडे एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघू लागली. हळूहळू तिच्या कामामध्ये तिची प्रगती झाली आणि मुलांना उत्तम शाळेमध्ये ऍडमिशन मिळाले. घरची परिस्थिती सुधारली, सुख समाधान आलं. आणि त्यावेळेस ती म्हटली की स्वामी आपल्याला ताकद देत नाहीत, आपल्यामध्ये असलेली ताकदीची जाणीव करून देतात. श्री स्वामी समर्थ.